आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्यातील शिक्षकांचे अनेक प्रश्न प्रलंबित असून काही शिक्षकांना कित्येक वर्ष काम करूनही अजून पगार मिळालेला नाही. यासह जुन्या पेन्शनच्या योजनेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. शिक्षकांसाठी चांगली पॉलिसी आणण्यासाठी चांगल्या लोकांना निवडून देण्याची गरज आहे आणि आपल्या विचाराचं सरकार राज्यात आणलं पाहिजे, असं प्रतिपादन संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी ऑनलाईन पद्धतीनं शिक्षकांशी संवाद साधताना केलंय. परभणीतल्या जिंतूर रस्त्यावरील अन्नपूर्णा लॉन्समध्ये आज महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शिक्षक सेलच्या वतीनं शिक्षक संवाद मेळावा संपन्न झाला. राष्ट्रवादी शिक्षक सेलचे मराठवाडा अध्यक्ष प्राध्यापक किरण सोनटक्के यांनी हा मेळावा आयोजित केला होता. शिक्षक संवाद मेळाव्याला विशेष अतिथी म्हणून संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांची उपस्थिती राहणार होती. मात्र खराब हवामानामुळे त्यांच्या हेलिकॉप्टरला परवानगी न मिळाल्यानं त्यांनी ऐनवेळी ऑनलाईन संवाद साधला आहे. याप्रसंगी माजी आमदार जयप्रकाश दांडेगावकर, विजय भांबळे, प्राध्यापक किरण सोनटक्के, भीमराव हत्तीअंबिरे, विजय गव्हाणे, जाकीर अहमद खान, डॉक्टर नरेंद्र काळे, रितेश काळे, मनीषा केंद्रे, गोविंद उगले, विकास लंगोटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. तर या शिक्षक संवाद कार्यक्रमाला जिल्हाभरातून आणि मराठवाड्यातून तब्बल 5000हून अधिक शिक्षक व शिक्षिकांची उपस्थिती होती. भारत विकास परिषद विकलांग पुनर्वसन केंद्राच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड यांच्या सामाजिक बांधिलकी CSR निधीतून व परभणी मेडिकल कॉलेजच्या सहाय्यानं परभणी मेडिकल कॉलेज इथं मोफत दिव्यांग कृत्रिम अवयव मोजमाप शिबिर 29 सप्टेंबर रोजी आयोजित करण्यात आलं असल्याची माहिती विनय खटावकर व डॉक्टर विवेक नावंदर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला प्रशांत ठाकूर यांचीही उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर विवेक नावंदर यांनी शिबिराच्या आयोजनामागची भूमिका स्पष्ट केली आणि या शिबिराचा जास्तीत जास्त गरजूंनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. आपले मुख्यमंत्री असतानाही निधी मिळत नसल्याचा तसंच कोणत्याही पदाधिकाऱ्यांना शासकीय समित्यावर स्थान न मिळाल्याच्या निषेधार्थ मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेचे जिंतूरचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी आज पत्रकार परिषद घेत आपण आपल्या पदाचा राजीनामा देत असल्याची घोषणा केली आहे. यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाबाबत आवाज उठवला आहे. त्यांनी त्यांचा राजीनामा हा पक्षाचे सचिव संजय मोरे यांना पाठवला आहे.
दरम्यान तालुका प्रमुख सुनील बुधवंत यांच्या राजीनाम्यानं शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे.
मिळून तर आमची जवळपास 200 गावामध्ये आमचा एक ना एक कार्यकर्ता आहे तिथे. जर आता आम्ही आमचा सपोर्ट ज्याही उमेदवाराला जाहीर करू, ज्याही पद्धतीने हे करू, तो उमेदवार निश्चितच निवडून येणार, याच्याबद्दल खात्री बाळगू. आता महायुती किंवा महाआघाडीचा प्रश्न तर संपलायच.
अच्छा.
आता मी राजीनामा दिलेला आहे.
हां.
आता ते मी सर्व माझे जे काही पदाधिकारी आहेत, जी काही आमची मित्रमंडळी आहे, आप्तेष्ट आहे, या सर्वांशी मी अगोदर सुद्धा चर्चा केली आहे आणि यापुढेही चर्चा करू आणि याच्या पुढची भूमिका आहे त्याबद्दल मी एक विशेष.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
राज्यातल्या 288 विधानसभा लढवण्याचा निर्णय आम आदमी पार्टीनं घेतला आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील चारही विधानसभा आम आदमी पार्टी लढवणार आहे. परभणी विधानसभेची उमेदवारी जिल्हाध्यक्ष सतिश चकोर यांना देण्यात आल्याची घोषणा राज्य संघटन मंत्री संग्राम घाडगे यांनी आज पत्रकार परिषदेत जाहीर केली. येथील वसमत रस्त्यावरील जिल्हा संपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. जिल्ह्याचा विकास पाहता सामान्य माणूस हा समस्यांनी ग्रस्त आहे. आरोग्य, रस्ते, वीज हे मूलभूत प्रश्न आज जिल्ह्याला भेडसावीत आहेत. जिल्हाध्यक्ष सतिश चकोर यांनी मागील 1.5 वर्षात पक्षाची संघटन बांधणी केली आहे. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष सतिश चकोर यांच्यासह अनिल देशमुख, सरस्वती बोबडे, नामदेव बोबडे, गोपाळ झाडे, वैजनाथ जुमडे, सुरेश चौधरी, रामभाऊ राऊत आदींची उपस्थिती होती. मानवत पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलीस निरीक्षक संदीप बोरकर यांच्या नेतृत्वात भारत नलावडे, शकुंतला चांदेवाले, विजेत लबडे व महेश रणेर यांनी विशेष मोहीम राबवित केलेल्या कारवाईमध्ये 50 लिटर गावठी दारू जागीच नष्ट करण्यात आली आहे. पारधी वस्ती मंगरुळ बुद्रुक रामपुरी कॅम्प इथं ते पाथरी हायवे रोडच्या बाजूला हातभट्टी तयार करत असताना रेड टाकण्यात आली. तर संदीप बोरकर यांनी हातभट्टी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य, स्टील टाकी, हातभट्टी रसायन हे जमिनीवर सांडून साहित्य नष्ट केलंय. जवळपास 50 लिटर गावठी दारू जागीच नष्ट करण्यात आली आहे. या आरोपींच्या विरोधात मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान पुढील तपास बीटचे इन्चार्ज भारत नलावडे हे करत आहेत.
परभणी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षात नागरिकांना मूलभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासह विविध योजनांसाठी 470.35 कोटी रुपयाच्या विकास कामांना जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीत राज्याचे क्रीडा व युवक कल्याण बंदरे मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली मान्यता देण्यात आली. पालकमंत्री बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीच्या ऑनलाईन बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार सुरेश वरपुडकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, जिल्हा नियोजन अधिकारी किशोरसिंह परदेशी हे जिल्हाधिकारी कार्यालयातून उपस्थित होते. तर दूरदर्शन प्रणालीद्वारे खासदार संजय जाधव, आमदार राजेश विटेकर, आमदार राहुल पाटील, आमदार रत्नाकर गुट्टे यांची उपस्थिती होती.
सितारे और किस्मत देखकर घर से निकलते हैं, जो बुजदिल है वो सहारा लेकर निकलते हैं. हमें लेकिन सफर के मुश्किलों से डर नहीं लगता, क्योंकि हम बुजुर्गों की दुआ लेकर निकलते हैं. न्यूज परभणी महानगर के चीफ एग्जीक्यूटिव एडिटर शेख मुदस्सिर उर्फ मुज्जू को जन्मदिन की हार्दिक शुभकामनाएं. शुभेच्छुक ज्येष्ठ पत्रकार आबा शिंदे, लोक समीक्षा के संपादक प्रभु दिपके, परभणी आज तक के संपादक सैयद अखिल, लोक पुकार न्यूज के संपादक सैयद अयूब, PBN update के संपादक सैयद अथर, कलीम कुरैशी, बाबरुद्दीन सिद्दीकी, सय्यद जमील, परवेज खुसरू, बालाजी कांबळे, राजू कर्डिले, दिलीप बनकर, उत्तम बोरसुरीकर, राहुल धबाले, धनु धबाले, संजय घनसावंत, रियाज कुरैशी, शेख महबूब, शेख इस्माइल, शेख अजहर, महानगर परिवार.
जिंतूर तालुक्यातल्या इटोली परिसरात हातभट्टी व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळताच कारवाई करत पोलिसांनी हातभट्टीसह दारू बनवण्यासाठीचं रसायन नष्ट करून हातभट्टीचा अड्डा उद्ध्वस्त करत 2 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी दोन्ही संशयित आरोपी फरार झाले आहेत. इटोली इथं मागील काही दिवसांपासून हातभट्टी व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू होता याची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जिंतूर पोलिसांनी कारवाई केली. यावेळी जवळपास 1000 लिटर हातभट्टीचं रसायन व 150 लिटर हातभट्टी जागेवरच नष्ट करण्यात आली. या हातभट्टीचा अड्डा पोलिसांनी उद्ध्वस्त केला आहे. विवाहिते शिवगाळ करून माहेरून 5,50,000 रुपये घेऊन ये म्हणून उपाशीपोटी ठेवून शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी मानवत पोलीस ठाण्यात 3 आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अनिता शेंडगे यांनी फिर्याद दिली आहे. त्यावरून आरोपी रोहिदास शेंडगे, गीता शेंडगे, गुणराज शेंडगे राहणार चिंचवडगाव तालुका वडवणी जिल्हा बीड यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येरळद इथं पेबल आर्टवर कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी DA Bhise हे होते, तर मुख्याध्यापक व प्रमुख अतिथी जिल्हा शिक्षणाधिकारी संजय ससाने यांच्यासह मास्टर ट्रेनर व पेबल आर्टिस्ट प्रल्हाद पवार यांची उपस्थिती होती. परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतनमध्ये स्त्री सुरक्षेबाबत जनजागृती कार्यक्रम नुकताच संपन्न झाला आहे. हा कार्यक्रम श्री शिवाजी तंत्रनिकेतनचे प्राचार्य डॉक्टर शाहीद ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली विशाखा समितीच्या वतीनं 24 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक स्वाती कावळे, भाग्यश्री कांबळे तसंच दामिनी पथकातील करुणा मालसमिंदर यांची प्रमुख उपस्थिती होती.
कार्यक्रमात महाविद्यालयातील विभाग प्रमुख प्राध्यापिका रसिका चौधरी, प्राध्यापिका वर्षा जाधव, प्राध्यापिका जना मगर, प्राध्यापिका प्रणाली लाडे, प्राध्यापिका खाडे, प्राध्यापिका काजल ठावरे आदी महिला प्राध्यापकांची उपस्थिती होती. तसंच श्री शिवाजी तंत्रनिकेतनमधील सर्व विद्यार्थिनींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
प्रकल्प संचालक आत्मा तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कृषी अधिकारी जिंतूर प्रदीप कछवे यांच्यामार्फत जिंतूरचे सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक चंद्रकांत देशमुख हे 50 शेतकऱ्यांसह राज्यांतर्गत 25 ते 27 ऑगस्ट दरम्यान आयोजित अभ्यास दौऱ्याला परभणी इथून आज रवाना झाले. त्यानिमित्त जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी हिरवा झेंडा दाखवून शेतकरी सदस्यांना अभ्यास दौऱ्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हाधिकारी गावडे यांनी या योजनेत प्रक्रिया उद्योगावर भर देऊन गटांनी प्रक्रिया उद्योग उभारावा व अभ्यास दौऱ्याअंतर्गत विविध विभागाकडून माहिती घेऊन शेती व्यवसायात आत्मसात करून अभ्यास दौऱ्याचं फलित करावं असं सांगितलं. यावेळी आत्माचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक रमेश इक्कर व सुनील आंबुरे हे उपस्थित होते. पाथरी तालुक्यातल्या कासापूर येथील शांताबाई नखाते विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी उभारण्यात आलेल्या जलशुद्धीकरण केंद्राचं उद्घाटन शनिवारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रामप्रसाद कोल्हे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थाध्यक्ष तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल नखाते, बालासाहेब कोल्हे, योगेश नवघरे, शरद कोल्हे, विष्णू कोळसे, संजय वाकणकर, नारायण फसाटे, रुस्तुम झुटे, भास्कर झुटे, पांडुरंग कोल्हे, अंकुश वाकणकर, देवदास मोहिते आदींची उपस्थिती होती. जिल्ह्यातल्या सर्व कार्यालयाशी वित्तीय साक्षरता आणि सायबर सुरक्षा या विषयावर चर्चा करण्यासाठी SBIच्या अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालय परभणी इथं आमंत्रित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे व तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर SBIकडून परभणीचे प्रादेशिक व्यवस्थापक सम्राट पुरकायस्थ, मुख्य प्रबंधक संजय स्वाईन, मुख्य प्रबंधक प्रदीप समनत्रय, सुनील यादव, उदय कुलकर्णी आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.